मी अरुण घोडके, Shivchintan. शिवकालात आणि शिवकालानंतरही काही व्यावहारिक कागदपत्रे मिळतात. त्यामध्ये डौलाची पत्रे, कानूजाप्ता, पंजाची फरमाने, शिक्का मोर्तब वगैरे. बादशाह सरदारांना स्वारीवर पाठवल्यानंतर त्यांना स्थानिक लोकांची निरनिराळ्या ठिकाणी मदत करावी लागत असे. कर्तृत्ववान लोकांना सरंजाम इनामे द्यावे लागत असत. तेव्हा बादशाहकडून फरमाने आणून ती लोकांना देण्यात खूप वेळ जात असे. हा वेळ वाचवण्यासाठी बादशाह स्वारीवर असलेल्या सरदारांना आपल्या शिक्क्याचे कोरे फरमान कागद देत असे. अशा फरमानांना डौलाची पत्रे असे म्हणत असत. मराठी कालात लेखन प्रसिद्धीप्रमाणे कानूजाप्ता हा सुद्धा महत्त्वाचा प्रकार आहे. कानूजाप्त्यामध्ये कामाची वाटणी केलेली असे. वाटणी करून देत असताना जितके मुद्दे असतील त्या मुद्द्यांचा उल्लेख कलमे या नावाने करत असत. शिवकालामध्ये असे अनेक कानूजाप्ते सापडतात. पंजाची फरमाने म्हणजे बादशाह काही विशेष प्रसंगी फरमाने सजवून पाठवत असत. महत्त्वाच्या फरमानावरती बादशाह आपला केसरी पंजा उमटवत असत व ती पंजाची फरमाने म्हणून प्रसिद्ध असत. आजही अनेक वास्तुसंग्रहालयामध्ये पंजाची फरमानं पाहायला मिळतात. शिक्का मोर्तब. इतिहासकालीन राजमुहूर्तांना शिक्का मोर्तब असे शब्द वापरत असत. मोर्तब म्हणजे राजपत्र, अधिकारपत्र असा होतो. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.